ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, खूप वेळा माझ्याकडे असे फोन येतात, मेसेज येतात, फोन करतात. महिलांचा जास्त करून प्रश्न आहे की आमच्या नवऱ्याचे बाहेर बाईशी संबंध आहेत. हा विषय जरा गंभीर आहे. खूप वेळा येतात अशी. तर यावर काही तोडगा, यावर काही मंत्र, काही अशा काही गोष्टी करता येतात का वगैरे असे प्रश्न खूप वेळा येतात माझ्याकडे. त्यांचं हे सुटावं, त्यांचं तुटावं, अशा प्रकारे खूप वेळा खूप वेळा असतात ती. आता ही मंत्रतंत्र थोडंसं बाजूला ठेवूया, पण एक समजून घेऊया थोडक्यात हे असं का होतं, याचं कारण काय नेमकं जाणून घेऊया थोडक्यात. काय असतं की माणूस घरातून बाहेर असं का पडतो, घरातल्या माणसापासून दूर का जातो, हं? हक्काची माणसं असताना बाहेर का असं करतो, बाहेर का फिरतो? एक थोडक्यात सांगू का, माणूस हा कुठलाही स्त्री असेल पुरुष असेल, त्याला मायेची प्रेमाची गरज असते. म्हणजे काय, आता बाकीचे तुम्ही जे समजतात ना गोष्टी काही की विवाहबाह्य संबंध वगैरे, हे थोडीशी थांबूया. पण बऱ्याच वेळेस माणूस काही कामाने कशामुळे तणावामध्ये असतो, टेन्शन असतो, काही असतं, आणि घरामध्ये जर सुख सतत किरकिरी, भांडण तंटेन, समजा आला नवरा आला की त्याला काहीतरी आपल्या घरातलं काम काहीतरी म्हणजे हे नाही ते नाही असं जर चालू केलं ना तर माणूस टेन्शनमध्ये येतो. कारण ते बाहेरील जगामध्ये त्याला काही समजा पैसा मिळवण्यासाठी कुणी ऑफिसचं काम करत असेल, कुणी व्यवसाय करत असेल, काय जे असेल ते असेल, थोडंसं व्यापून गेलेला असतो. घरामध्ये का येतो, कुठेतरी समाधान लाभावं म्हणून. ज्यावेळेस अशी व्यक्ती घरामध्ये प्रवेश करते आणि घरामधली जर समजा महिला असेल, जर सतत किरकिरीचं काही ना काही अगर रुसवा फुगवा, उगाच फुगून बसायचं, बोलायचं नाही काय नाही असं दाखवायचं, ह्या गोष्टी झाल्या ना, माणूस मग कुठंतरी काय करतो, माया शोधण्याचा प्रयत्न करतो. जे आपल्याला कुणीतरी चांगलं बोलतंय याच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतो. हे नकळत होतं. आता पुरुषांचं तेच नाही, मुलांचं सुद्धा. जर मुलांना घरामध्ये जर तुम्ही व्यवस्थित माया नाही लावली ना, मोठी मुलं जे म्हणतात ना, आई वडिलाचं ऐकणं, सतत मुलं बाहेर राहतात बाहेर राहतात, मुलगी असेल मुलगा असेल कुणी असेल, केवळ मायेपोटी प्रेमापोटी बाहेर अशी मैत्री करतात. घरामध्ये समाधान वाटत नाही. खूप वेळा, आता जास्त सगळेच असं नाही, पण खूप वेळा काय होतं, मुलांना जर घरामध्ये चिडचिड, सतत टेन्शन, काही ना काही सारखं जाच असं काही ना काही सांगत अगर काही लावत गेलत ना, <clears throat> मायेनं प्रेमानं जर बोलत नसाल ना, तर मुलं सुद्धा काय करतात, बाहेर राहतात, सतत बाहेर राहतात, या त्या कारणाने बाहेर राहतात.
ओंकारेश्वर देवता.
कुठेतरी आपलं म्हणणारं माणूस शोधतात, माया लावणारी माणसं शोधतात, मैत्रीण मित्र असे शोध घेतात ते.
ओंकारेश्वर
अगर तसे मिळतात त्यांना, मग तिकडेच वेळ घालवतात जास्तीत जास्त. तसंच पुरुषाचं सुद्धा तसंच आहे. तर याच्यावर म्हणजे तोडगाही शोधण्यापेक्षा आपल्या घरात ह्या गोष्टी होतात काही पहा. कारण घरी आल्यानंतर जर तुम्ही सतत भांडणं, तंटे, काही ना काही कारणं काढून उचकिणं, म्हणजे काहीतरी आडवं उभं बोलणं, कुत्र्या मांजरावर बोलणं, अशा गोष्टी जर होत असतील ना, तर ह्या गोष्टी शंभर टक्के होतात. मग काय होतं, कुठंतरी बाहेरली व्यक्ती गोड बोलते असं म्हणजे त्याच्याविषयी बोलते चांगलं, बोलत बोलत समजा मैत्री होत होत पुढे समजा होत असतील, त्याच्याबद्दल नाही काही म्हणायचं, पण त्याला कारणीभूत आपणच असतो. घरामध्ये जर आपण मायानं प्रेमानं जर नाहीत राहत, अगर ठेवत नसाल व्यक्तीला, तर ते बरोबर बाहेर प्रेम शोधतं. आता विवाहबाह्य संबंधाच्या बाबतीत आता मी अगोदर माफी मागतो, असं बोलायला नाही पाहिजे आता एक गुरु ह्या नात्यानं तुम्हाला, पण जे आता प्रापंचिक जीवनामध्ये जे अडचणी असतात ते मी बोलता लोक, मला त्याच्यावर सांगावं तर लागेल तुम्हाला. हं? काय होतं खूप वेळा आता विवाहबाह्य संबंध होण्याची कारणं सुद्धा काय होतात, घरात तुम्ही काय करता, समजा सतत नाका म्हणजे समजा संबंध ठेवण्यास नाकार देणे, मला अगर तुमची काही डोक्यात काहीतरी दुसरंच असतं, काहीतरी घरातलं भांडणाचं काहीतरी कुठे बोललं म्हणून त्याला जवळ न येऊ देण्याच्या कारणं, मला आज एकादशीच आहे, आज मला सोमवारच आहे, आज उपवासाचा आहे, हे टाळाटाळी करणं हे सुद्धा तुम्हाला कारणीभूत ठरतं ह्या अशा गोष्टी घडण्यासाठी. तुम्ही जर असं टाळाटाळी करत असाल ना, तर असे पुरुष शंभर टक्के बाहेर मग शोध घेतात. होतं तसं. तुम्ही सतत या ना त्या कारणावरून समजा संबंध ठेवण्यास तुम्ही टाळाटाळ करत असाल ना, तर ह्या गोष्टी घडतात. आणि दुसरी गोष्ट असं असतं की तुमचं राहणीमान, घरामध्ये तुम्ही राहताना चकपक व्यवस्थित न राहणे हे सुद्धा कारणीभूत ठरतं. हं? नवरा आता बाहेरून ऑफिसून आलाय अथवा कामावरून आलाय ना, आपण आपले हे हात भरले, तोंड तसंच तेलकट झालेलं असं वगैरे काही नाही, टापटीपमध्ये कपडे नाहीत व्यवस्थित काही नाही, आणि मग त्याला काय वाटतं बाहेर कसं चकपक राहतात, हे पण कारणीभूत ठरतं. बऱ्याच गोष्टी आपल्यापासून दूर जाण्यासाठी ह्या कारणीभूत ठरतात. म्हणजे आपलं राहणीमान सुद्धा, आपण आपण कुणासाठी राहतो, नवऱ्यासाठी राहतो ना, मग राहू नवऱ्यासाठी राहतो तर आपलं नवरा असताना नवरा चांगलं राहणे, व्यवस्थित घरामध्ये राहणे, हं व्यवस्थित कपडे असणं, त्याला म्हणजे त्याला आकर्षण होणाऱ्या गोष्टी राहणं. हं तुमचं म्हणणं असेल की आम्हाला कामं असतात, असं असतं तसं, मग कामं असतात ना, मग नवरा कामं असतात ना, मग तू कामच कर म्हणतं, आम्ही आपलं आमचं काम करतो, असं होतं. तुमचा नवरा तुमच्यापासून दूर जर जाऊ वाटत देऊ वाटत नसेल ना, तर ह्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. तुम्ही चांगलं राहा, चांगलं प्रेमानं गोड बोला, चांगलं म्हणजे त्याला प्रेमानं जिंका. फक्त हे कारण जास्त आढळतात. आता समजा ज्यांना सवयीचं आहे गच्चा त्यांची ती बाजू वेगळी समजा, पण खूप वेळा जास्तीत जास्त जे असे म्हणतो ना आपण, हे प्रकार होतात घरामध्ये. हं? त्याच्यामुळं आपण ठरवायला पाहिजे की आपला नवरा दूर जाऊ नये असं वाटतं ना, तर तुमचं राहणीमान सुधरा, तुमचं बोलणं सुधरा, तुमचं वागणं सुधरा. हं? खूप वेळा म्हणतात, मी म्हणलं असं करा जा तसं करतात, म्हणतात नाही हो किती बी केलं तर ते तसंच करतंय, सहज बोलून जातात. त्यांची सवयच आहे. सवय मोडता येते, सवय ना ते मोडता येते. हं? आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो. एखादा तुम्ही जर घरात डब्बा नाही दिला त्याला समजा ऑफिसला जाताना, तर त्याला तर भूक लागलेली असते, तो कुठेतरी हॉटेलमध्ये खाणारच.
वाईट वाटून बोलणं ही माझं लागल बी कदाचित कुणाला. तुम्ही जर डब्बा दिला तर ते बाहेर नाही खाणार, त्याला भूक नाही लागणार ना. अगर तुमचा डब्बा असल्यामुळे तो खाऊन टाकेल ते. अगर तुम्ही तो घरी नाही जेवला तर तो बाहेर तरी खाणारच. त्याच्यामुळं आपण आपल्या घरी त्याला तृप्ती भेटावी, त्याला म्हणजे जसं आपण म्हणतो ना, म्हणजे जसं हॉटेलची सवय कशी लागते असं अशा पद्धतीने लागते, तशी बाहेरची सवय लागण्याचं कारण पण आपणच आहेत. तुम्ही बारकाईनं विचार करा. तुम्ही माझं बोलणं वाईट वाटून घेऊ नका. हे विचारत नाही, तुमच्या डोक्यामध्ये नुसता राग येतो, कारण हे असं का करावं, मग असं एवढे चांगले असताना असं का करावं, असं का करावं. चांगलं काय आहे? तुम्हाला तुमचा नवरा तुमच्या ताब्यात असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला करावंच लागतील. त्याला प्रेमानं जिंकता येतं. एवढं भरभरून प्रेम द्या की त्यांना बाहेर त्याला अशी नजर सुद्धा गेली नाही पाहिजे. एवढं तुम्ही तेवढ्या गोष्टी करा, त्याच्यासाठी करायचं ना तुम्हाला. तुम्हाला तुमचा नवरा ताब्यात पाहिजे ना, मग ह्या गोष्टी करायला काय अडचण आहे तुम्हाला? हं? कसं तो बाहेरल्या ह्याच्यातून आल्यानंतर घरामध्ये त्याला समाधान वाटलं पाहिजे, समाधान, घरामध्ये प्रसन्नता वाटली पाहिजे, घरामध्ये आनंद. आल्या आल्या काही ना काही काहीतरी त्याच्या मागं भुंगा, हे असं द्यायचे होते पैसे, असं केलं तसं केलं, चिडाचिडी चिडाचिडी झालं की मग ते मग कुठेतरी निष्ठून जातो तो. हं? असू द्या का आपण करूया, हे करूया, बरं आल्या आल्या त्याला म्हणजे प्रेशर खाली घ्यायचा प्रयत्न करता. हं? काही चुकलं असं ऍडजस्टमेंट, जरा समजूतदारपणा दाखवायचा. आता तुम्हाला वाटेल की आम्हीच कसा दाखवायचा, त्यानं कवा दाखवायचा, ते पण दाखवित असतो. हं? आणि ह्याच गोष्टी, अशाच गोष्टी आता स्त्रियांच्या बाबतीत पण हेच होतात. बऱ्याच वेळेस घरामध्ये नवरा सारखं किरकिर करत असेल, काही त्याला घरामध्ये सुख समाधान जर तर स्त्रिया सुद्धा मैत्री शोधतात, कुणीतरी आपलं ऐकून घेणारं पाहतात. आता सगळ्याच गोष्टी तशा काही खराब नसतात त्यांच्या, पण आपलं बोलणं, आपलं कुणातलं मनातलं सांगावं, काहीतरी सांगावं म्हणून त्याचा पण शोध घेतात त्या. शोध घेतात, त्याच्यामधनं ते बाहेरचं त्यांना सवय लागते. आपलं प्रत्येकाला कसं आपलं म्हणणं सांगावं वाटतं, नवऱ्याला बी आपलं काहीतरी चार गोष्टी मनातल्या गोष्टी बोलाव्या, कुठेतरी बोलाव्या असं वाटतं, बायकोला बी वाटतं. मग ही दोघांनी कुठेतरी करून घ्यायला पाहिजे. तिला बी सांगले, तिचं बी ऐकावं सांगितलेलं, तुझं बी ते ऐकन, असं ही घरच्या घरी गोष्टी करायच्या असतात. ही हे लोन बाहेर जाता कामा नये.
नवऱ्याला बी वाटतं ना आपल्या बायकोनं नाही यानं याच्याकडे ह्याच्याशी बोलली, त्याच्याकडे बोलली, तू चांगलं बोल ना घरामध्ये, तुला तिला जाणून घे. हम्म तिचे म्हणणे तिला बी काही असतील त्याला इच्छा, ते पण जाणून घेणं गरजेचे असतात का नाही? हम्म म्हणजे ही कसं प्रापंचिक जीवन एकामेकावर प्रेमावर आधारित असतं. मग एकामेकाला समजून घ्या. आता समजा नवरा बायको म्हटल्यानंतर कुठंतरी तडका होतोच, त्याच्याबद्दल नाही, पण कुठेतरी शांततेनं सतत भांडण करणं काही ह्या गोष्टी योग्य होत नाहीत. मग हे कुठेतरी मग असं चुका होतात. हम्म मला एवढंच सांगायचं की तुम्हाला जर वाटत असेल ना की आपला नवरा आपल्या ताब्यात, अगर बायकोने आपल्या म्हणजे आपल्याशिवाय कुठं जाऊ नये असं काही वाटतात ना प्रत्येक, तर मग तुम्ही तिला कमी पडू देऊ नका. बोलणं तिचं तिला समजून घ्या. आणि बायांना बी सांगतो की तुम्ही सुद्धा नवऱ्याला समजून घ्या, तर त्याचं ताणतणाव असतात त्या गोष्टी त्याला समजून घ्या आणि काही होत नाही असं ह्या पद्धतीनं. आता समजा त्यांना ज्यांना सवयीच असेल त्याच्यावर मग आता काही इलाज नाही. कुठं कुणी हिनं केलं काहीतरी केले, जादूटोना केले म्हणून ती तिच्या मागं चालला, असं काही काही असतं ना, एवढं काही त्याच्यामध्ये खरं नाही ह्या गोष्टी, जादूटोना नाही काही नाही, या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही जास्त. आपलं मन आपलं ताब्यात आवर, आपलं आपल्या माणसाशी आपलं कसं हे राहता येईल हे बघा ना. हं? मग शेवटी काय मग जातोय तर मग तुम्ही कमी पडतात म्हणून तो जातोय, लक्षात येतं. कुणीतरी काही कमी पडतं म्हणूनच बाहेरची सवय लागते. तर ही सवय मोडता येते अशी, ह्याला जादूटोण्याची अगर मंत्रतंत्राची काही आवश्यकता नाहीये, एवढं सांगायचंय मला. तर मला काय सांगायचंय थोडक्यात समजलंच असेल असं मी समजतो आणि हा कार्यक्रम मी थांबवतो. परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.